लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या तेवीस एप्रिलच्या भागात आपण पाहणार आहोत. पार्थ हा नेहमीप्रमाणे अंथरूण घेण्यासाठी रूममध्ये आलेला असतो. तेव्हा काव्या पार्थला मागून आवाज देते आणि म्हणते की पार्थ, तुम्ही इथेच झोपा. काव्याचं हे बोलणं ऐकून पार्थला विश्वासच बसत नसतो. तो काव्याला परत म्हणतो, बहुतेक माझ्या कानामध्ये काहीतरी प्रॉब्लेम झालाय. तुम्ही आत्ता काय म्हणालात? काव्या यावर पार्थला म्हणते, तुम्ही जे ऐकलं ना तेच मी म्हणाले. तुम्ही आजपासून इथेच झोपा. काव्याच्या या बोलण्याने पार्थला अतिशय आनंद होतो. तिकडे आता नंदिनी रूममध्ये गेल्यानंतर बेडवरती बघ तर तिथे स्वारी असं लिहिलेलं असतं. हे सगळं जीवाने केलेलं असतं आणि त्यांनी केलेल्या कृत्याबद्दल माफी मागायची असते. नंदिनी नाराज असल्यामुळे जीवाने तिला मनवण्याकरिता असा मार्ग निवडलेला असतो. नंदिनी जीवावरती नाराजच असते. तेव्हा जीवा नंदिनीला म्हणतो, मला कोणीतरी सांगितलंय बॉस is always right आणि नवऱ्यानेच बायकोची माफी मागायची असते. अशा प्रकारे या दोन्ही जोडप्यांमध्ये आपल्याला हळूहळू प्रेम होताना दिसत आहे. मालिकेत आता पुढे काय घडणार हे पाहणं खूपच उत्सुक ठरत आहे. असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.